मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानसिक विकृतीमधला तिसरा दृष्टिकोन बघणार आहोत आणि तो म्हणजे मानवतावादी दृष्टिकोन होय. यालाच इंग्लिशमध्ये ह्युमॅनिस्टिक पर्स्पेक्टिव्ह असं म्हटलं जातं. या दृष्टिकोनाने व्यक्तीला केंद्रीभूत ठेवून व्यक्तीच्या विकासाला अतिशय महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. प्रत्येक व्यक्तीलाच मिळालेली परिस्थिती ही वेगवेगळी असते. या परिस्थितीचा व्यक्तीवर परिणाम होऊन व्यक्तीची जडणघडण होत असते. या दृष्टिकोनानुसार व्यक्तीच्या क्रिया प्रक्रियेला यातून एक व्यक्ती म्हणून समजून घेतले जाते. व्यक्तीच्या मनामध्ये, विचारामध्ये अनेक असे गुण आलेले असतात, ज्यामुळे व्यक्ती या विचाराने अधिक दुबळ्या व क्षीण झालेल्या दिसतात. अशा व्यक्तीत आत्मविश्वासाची कमतरता असलेली दिसून येते. भीती, चिंता, ताणतणाव असे घटक त्यात असलेले दिसून येतात. व्यक्तीला या संदर्भाने दूर ठेवण्याचे अनेक उपाय या दृष्टिकोनातून सुचविले जातात. व्यक्तीत योग्य तो बदल घडून यावा, तसे प्रयत्न व्यक्तीत घडून यावे यासाठी मानवतावादी दृष्टिकोन रूपरेषा आखते. मित्रांनो, मानवतावादी दृष्टिकोन व्यक्तीमध्ये योग्य विचारसरणी रुजवण्यासाठी प्रयत्न करते. व्यक्तीचा सततचा विकास व्हावा यासाठी योग्य तो मार्ग व्यक्तीला सुचविते. मित्रांनो, ही माहिती होती मानवतावादी दृष्टिकोन याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.